मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या तत्परतेमुळे मयुरेशला नवजीवन. सोलापूर येथील विडी घरकुल भागातील रहिवासी अंबादास बिच्चल यांचा मुलगा आठ वर्ष मयुरेश याच्या हृदयास असलेल्या छिद्राच्या शस्त्रक्रियेसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाची मोलाची मदत झाली. राजधानी मुंबईतील एका नामवंत रुग्णालयात बुधवारी ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या तत्परतेमुळे मयुरेशला नवजीवन मिळाल्यानं अंबादास बिचल यांनी सर्वांचे आभार मानले. सोलापुरातील विडी घरकुल परिसरात अंबादास बिच्चल चहाची विक्री करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ भागवत आलेत. अंबादास यांच्या दोन अपत्यांपैकी आठ वर्षीय मयुरेश शिंदे प्रशालेचा विद्यार्थी. त्याच्या छातीत त्रास जाणवू लागल्यावर झालेल्या वैद्यकीय चाचण्यात त्याच्या छिद्र हृदयात छिद्र असल्याचं निदान झालं होतं. डॉक्टरांनी त्यासाठी औषधोपचाराचा खर्च म्हणून जवळपास दोन लाख रुपयांचा खर्च होण्याचा अंदाज वर्तवला होता. चहा विकून उपजीविका भागवत असलेल्या अंबादासाच्या कुटुंबाची परिस्थिती हालाकीची. त्यातच मुलाच्या हृदय शस्त्रक्रियेसाठी डॉक्टरांनी औषधोपचारासाठी सांगितलेला खर्च हा त्यांच्यासाठी मोठा होता. अंबादास बिच्चल यांनी मुलाच्या हृदयात छिद्र असल्याची समस्या रुग्णसेवक आनंद गोस्के यांना कळवली. आनंद गोस्के यांनी मुंबईतील एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी संबंधित हॉस्पिटल प्रशासनास कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यानं धर्मादाय व आरोग्य योजनेच्या माध्यमातून दोन लाख रुपयांचे उपचार मोफत करण्यासाठी हॉस्पिटलचे अंकित श्रीमाळी यांना विनंती केली. त्याने तात्काळ होकार देत पूर्णपणे उपचार मोफत करण्यात येतील असं सांगून रुग्णाला दोन दिवसात हृदयाची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे प्रमुख रामेश्वर नाईक, सोलापूरचे आनंद गोस्की यांच्यामुळे आमच्या मुलाचे जीव वाचल्याचे वडील अंबादास यांच्याकडून सांगण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहाय्यता कक्षाचा संवेदनशीलपणा या ठिकाणी मला अनुभवास आला. हॉस्पिटलकडून खूप उत्तमरित्या मुलाचं ऑपरेशन झाल्याबद्दल त्यांनी हॉस्पिटलचा आभार व्यक्त केले.
नमस्कार, मी अंबादास बिच्चल, राहणार सोलापूर. माझ्या मुलाचा हृदय ऑपरेशन केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय कक्षामधून दोन लाख रुपये रुपये ऑपरेशन मुफ्तमध्ये केल्याबद्दल आभार. त्याचबरोबर आम्हाला सर्वच्या मुंबईच्या एस आर सी सी हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये आमच्याबरोबर येऊन ॲडमिट करून सर्व मुफ्तमध्ये करण्यासाठी हॉस्पिटल प्रशासनाला बोलून आम मला मदत केल्याबद्दल मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आभार आहे. उप उपकार कधीच विसरणार नाही. आपल्यामुळे माझ्या मुलाचा जीव वाचवला. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.